Beed Citizen live update.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने गुन्हेगाराविरुद्ध कारवाईचा फास आवळला आहे. गोळीबारासह स्वरूपाचे गुन्हे असलेल्या अक्षय शामराव आठवले यांच्या टोळीविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. अक्षय आठवले यांच्या टोळीमध्ये एकूण सहा जणांचा समावेश असून त्यापैकी चौघे जण अटक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. बीड शहरातील अभिषेक विश्वास डोंगरे, राहणार प्रकाश आंबेडकर नगर, बीड याच्यावर गोळीबार झाल्याची घटना 13 डिसेंबर 2024 रोजी घडली. या प्रकरणी अक्षय शामराव आठवले व इतर पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा प्रथम दर्शनी तपास पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांनी व त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने बारकाईने शोध घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपी अक्षय शामराव आठवले, वय 28 वर्ष, राहणार मंत्री कॉलनी, माळीवेस, बीड, मनीष उर्फ प्रतीक प्रकाश क्षीरसागर, वय 25 वर्ष, राहणार स्वराज नगर, बीड, ओंकार सिद्धार्थ सवई, वय 25 वर्ष, राहणार स्नेहनगर, बीड यांना अटक करून गुन्ह्यात वापरलेली बर्गमॅन स्कूटी व पिस्टल, गावठी कट्टा जप्त केला आहे. त्याचबरोबर या प्रकरणातील चौथा आरोपी प्रसाद मोतीराम धिवार यालाही अटक करण्यात आली असून सदर गुन्हा हा एकूण सहा आरोपींनी केला असल्याचं तपासात उघड झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामध्ये वरील चारही आरोपींसह सनी आठवले, आशिष आठवले या दोघांचाही समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अक्षय आठवलेच्या या टोळीने आजपर्यंत संघटितरित्या बीड व इतर जिल्ह्यात 19 पेक्षा जास्त गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय. खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा टाकणे, जबरी चोरी करणे, अवैध शस्त्र, गावठी कट्टा बाळगणे, अवैधरित्या शस्त्रांची विक्री करणे, मारामारी करणे, शस्त्र चालवणे, पोलिसांच्या कायदेशीर रखवालीतून जीवघेणा हल्ला करून पळून जाणे, सरकारी कामात अडथळा आणणे, खंडणी मागणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. पोलीस प्रशासनाने 19 गुन्हे विचारात घेतले. त्यापैकी 16 गुन्ह्यांची दखल न्यायालयाने घेतलेली असून 3 गुन्हे पोलीस तपासावर आहेत. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक शेख यांनी आठवले टोळी विरुद्ध मोक्का कारवाईचा प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी पाठवला होता. पोलीस अधीक्षकांनी प्रस्तावाचे अवलोकन करून सदर प्रस्ताव छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवला. आज दिनांक 27 जानेवारी रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून नमूद संदर्भीय गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 मधील कलमांचा अंतर्भाव करण्याची परवानगी दिल्याने पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर प्रकरणांचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्याकडे दिला आहे.
व मोक्का कायद्याचे कलम समाविष्ट करण्याबाबतही आदेशित केले आहे. त्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी बीड हे सदर गुन्ह्यांचा पुढील तपास करीत आहेत. सदर प्रकरणात चार आरोपी अटक असून दोन फरार आहेत. पोलीस त्यांचा शोधात आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नवनीत कामत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे, बीड पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे विघ्ने तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू अवताडे, PT Chavan, police हवालदार मनोज वाघ, विकास वाघमारे, राहुल शिंदे, निलेश ठाकूर, विभीषण चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखा बीड पोलीस हवालदार सुभाष मोठे, पोलीस स्टेशन पेठ बीड यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.